गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी उठल्यानंतर ना गरम गरम लिंबू पाणी पिण्याची एक मजाच वेगळी आहे. जशी आपल्याला लत लागते ना बाकीच्या व्यसनाची, तसेच मला आता लत लागले लिंबाच्या पानाची. तर लिंबूचं पाणी हा कशासाठी, तर वेट लॉससाठी आहे. आणि बघते तर काही देवाजवळ आमच्या आईने फुलं आणून ठेवली, तर देवपूजा करायची होती मला. तर पसारा तर सगळीकडे तसंच होतं. नाश्ता झाल्यानंतर बघू शकता इथे बेसिंगमध्ये भांडी साठली. मला वाटलं पियाचं पाणी आलं आहे, तर वाफ आली होती. मला वाटलं पाणी आलं आहे की काय, तर पाणी आलंच नव्हतं. आणि बाहेर बघते तर काय आमचा अर्जुनचं फिरायचं काम चालू आहे, जरा वॉकिंग चालू आहे त्याची मॉर्निंगची. आणि त्याच्यानंतर रूममध्ये बघते तर काय, तर राडाच घातला आहे बघू शकते. त्याने पसारा सर्व मला आवरायचा होता. आणि ह्यो महत्त्वाचा म्हणजे काय माहिती आहे का, जर ह्या पसारा आपल्याला दिसला ना तर आपली जास्त चिडचिड होतं. त्यामुळे जास्त उशीर न लावता पटापट सर्व पसारा आहे ना उचलून घेतला. कारण का घर क्लीन असलं ना की आपलं मन पण थोडं शांत राहतं आणि माझं तर तसंच आहे. त्यामुळे उठल्या उठल्या बोलतात ना पहिले मी कामाला लागते कधी पण, त्यामुळे बोलतात ना खूप छान वाटतं आणि पॉझिटिव्ह बोलतात ना घरामध्ये जास्त असते. ज्या घरात क्लीन असते त्या घरात पसारा, ज्या घरात असते त्या घरात बघू शकता कायम भांडणं आणि दंगाच असते. तर तसं होतं बरं का. त्यामुळे जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा की आपला घर क्लीन कसा राहील. आणि हा ड्रेस ना बरेच दिवस तर दोरीवरच पडून राहिला होता, तर त्याला बोला आज घडी घालून ठेवायचा आतमध्ये व्यवस्थित, कारण का एकदा का दोरीवर पडला का तिथंच. बाकीचं बघू शकता ते क्लीन छान असा म्हणजे रूम आहे ना क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर किचन होता पण क्लीन करून घेतला, भांडी जी नाश्त्याची होती ती. तेवढ्यात बघते तर काय पियाचं पाणी आलं होतं, तर ते पण भरून घेतलं, टीप छान असं धुवून घेतलं. आणि नंतर आपलं महत्त्वाचं काम म्हणजे घर क्लिनिंग झाडलोट करणं, तर मग ते पण करून घेतलं. आणि स्वयंपाकाला लवकर लागायचं होतं, कारण का ऑलरेडी मला उशीर झाला होता उठायला, त्यामुळे. तर इकडे वांग्याचं कालवण आणि ही वांगी आहेत ना आमच्या घरचे आहेत बरं का, दारातच झाड लावले ना त्याला आली होती. आणि भाजी गवारीची. आणि त्याच्यानंतर हा नाश्त्याचा गोड शिरा राहिला होता, तर त्याच्या मला गोड पुऱ्या करायच्या होत्या, म्हणजे पोळ्या असतात ना त्या, जशी आपण पुरणपोळीची पुरी करतो तशीच. आणि त्याच्यानंतर ना माझं रोजचं नाश्त्याचं आता चिवडाच चाललं आहे, कारण का मला चिवडा ना खूप आवडला या वर्षीचा आणि खूप छान झाला होता. त्यामुळे मी तर चिवड्यावरच नाश्ता माझा करते आणि रोजचा माझा नाश्ता म्हणजे चिवडाच झाला आहे, चिवडा चकली. तर तुम्ही काय नाश्ता करता नक्की सांगा. दिवाळीमध्ये तर सर्वांचा आज नाश्ता असणार आहे. त्याच्यानंतर रुद्र आला मला चहा पाहिजे म्हणून. तर रुद्रचं कसं असते, बाकीचं खाणं असून पण त्याला ना चहा लागते. आणि मी कसं लिंबू पाण्याचं लेट उठली होती, त्यामुळे माझं चहाचं टायमिंग त्या टायमात मी लिंबू पाणी घेतलं होतं.